मुंबईतून संजय राऊत मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. मोठी बातमी आहे, राज ठाकरेंच्या भेटीनंतर संजय राऊत सध्या मातोश्रीवर गेल्याचं कळतंय. मोठी बातमी म्हणावी लागेल. खरं तर निवडणुकांचं रणशिंग फुंकलेलं आहे. मनसे आणि ठाकरे सेनेची युती झालेली आहे आणि आत्ताची मोठी बातमी, संजय राऊत मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वीच राज ठाकरेंसोबत त्यांची चर्चा झाली होती आणि त्यांच्या या भेटीनंतर संजय राऊत सध्या मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. राजकीय घडामोडींना सध्या वेग आलेला आहे. मुंबईतल्या राजकारणातून मोठी बातमी म्हणावी लागेल. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी सगळ्याच पक्षांनी कंबर कसलेली आहे. ही नवीन युती सध्या महाराष्ट्र पाहतोय. राज ठाकरेंच्या भेटीनंतर संजय राऊत मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. तब्बल 20 मिनिटं चर्चा झाल्यानंतर संजय राऊत सध्या मातोश्रीवर गेलेत. या संदर्भात सगळी सविस्तर अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल सवने. विशाल, काय सांगाल, घटनाक्रम नेमका काय, काय चर्चा झाल्याची माहिती मिळते?
खरं तर सकाळी संजय राऊत जे आहेत ते शिवतीर्थावर गेले होते राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी. राज ठाकरे यांच्या भेटीनंतर ते आता पोहोचलेले आहेत uddhav thackeray यांच्या भेटीला. आज 3 तारीख आहे, उद्या 4 तारीख आहे. 4 तारखेला ठाकरे बंधूंचा वचननामा जो आहे तो जाहीर केला जाणार आहे आणि याच वचननाम्यासंदर्भात अंतिम जो काही चर्चा आहे दोघांमध्ये ती केली जात आहे आणि या चर्चेअंती आता उद्या नेमक्या वचननाम्यामध्ये काय बाबी असणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ह्या ज्या भेटीगाठी होत आहेत त्याला एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
नक्कीच विशाल, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे वचननाम्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे उद्याच्या सगळ्या जाहीर वचननाम्यात कोणत्या गोष्टींचा समावेश आहे, मुंबईकरांसाठी काय आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे.